नमस्कार मित्रांनो, welcome to one vlog. Guys, आपण आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला अ, धन्यवाद देणार आहे, कारण की आपण दोन हजार सबस्क्रायबर पूर्ण केलेले आहेत आणि अ, ह्या दोन हजार सबस्क्रायबरच्या पूर्ण जर्नीमध्ये आत्तापर्यंत आम्ही चार वर्ष स्पेंड केलेले आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचं कॉन्टेंट बनवलं आम्ही. तर गाईज, आपण जे कॉन्टेंट बनवलं ते तीन स्ट्रीममध्ये बनवलं. पहिला स्ट्रीम होता फूड, दुसरा स्ट्रीम होता लाईफ आणि तिसरा स्ट्रीम होता नेचर. तर आता आपण ह्या पुढे जी जर्नी स्टार्ट करणार आहे आणि अ, आपण कॉन्टेंट जे बनवणार आहे ते तुमच्यासाठी भरपूर खास असणार आहे आणि ह्या तिन्ही स्ट्रीममध्ये आपण वेगवेगळे कॉन्टेंट बनवणार आहे. तर गाईज, ह्या व्हिडिओमध्ये खास तुम्हाला आम्ही आमच्या नेचर स्ट्रीमबद्दल सांगणार आहे आणि नेचरबद्दल आपण कुठल्या कुठल्या व्हिडिओ बनवल्या, काय प्रकारचे कामं केली आणि कशा प्रकारे आपण नेचरला आपण हेल्प करतो आहे आणि अ, काही काही जे इश्यू आहेत जे नेचरमध्ये आणि सध्या आपण पाहतो पण आहे, सगळ्यांना माहितीच आहे की किती ग्लोबल वॉ वॉर्मिंग वाढलेली आहे, कशी कशा प्रकारचा कचरा होतो, कशा प्रकारचा प्लास्टिक वगैरे वेस्ट मॅनेजमेंट होत नाही प्रॉपर, प्लास्टिक समुद्रामध्ये फेकलं जातं आणि पाण्याचा जी क्वालिटी आहे ती किती डाऊन झालेली आहे ते सगळ्यांना माहिती आहे. तर ह्याबद्दलच हा व्हिडिओ आहे गाईज. आपण अ, अजून एका गोष्टीवरती बोलतो. अ, जे आम्ही जे जो पण आमचे सबस्क्रायबर आहेत त्या लोकांनी सगळ्यांनी पाहिलंच असेल, आपण झाडे लावा झाडे जगवावरती भरपूर जोर देतो, कारण काय आपण जो हॅशटॅग चालू केलेला हॅशटॅग one tree तो आता परत आपण अ, वरती खेचायचा आहे. तर त्यासाठी गाईज आम्हाला तुमची गरज आहे, तर आमच्याबरोबर असेच राहत राहा आणि भरपूर अ, आम्हाला सपोर्ट करा. जो हॅशटॅग one tree आम्ही स- चालू केलेला स्ट्र जो ट्रेंडिंग म्हणून आम्हाला पुढे घेऊन जायचं आहे आणि त्याप्रमाणे आपल्याला अ, भरपूर झाडं लावायचे आहेत. हॅशटॅग वन ट्रीचा अर्थ म्हणजे तुम्हाला आता दिसतच असेल, मी तुम्हाला बॅकग्राऊंडमध्ये तुम्हाला व्हिडिओ जशी चालते त्याप्रमाणे आमचे जेवढे जेवढे कामं आम्ही केलेली आहेत, कशा प्रकारे आपण अ, पा गेल्या पास्ट वर्षांमध्ये किती अ, ह्या ट्रेंडिंगसाठी कामं केली आहेत, त्याचप्रमाणे आपल्याला पुढे पण करायचे आहेत. हॅशटॅग one tree याचा अर्थ होतो की प्रत्येक माणसाने एक तरी झाड लावावं वर्षातनं आणि त्या झाडाची अ, अ, काळजी घ्यावी, त्या झाडाला अ, भरपूर अ, जे गोष्टी लागतील त्याप्रमाणे अ, त्याला पुरवाव्या त्या गोष्टी. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण ह्या पुढे आपण तुम्हाला सांगण्यासाठी ही व्हिडिओ बनवतो आहे. तर नक्की गाईज तुम्ही पण ह्या ट्रेंडमध्ये या आणि ब भरपूर झाडं लावा, निसर्गाची काळजी घ्या, निसर्गावरती अ, प्रेम करा आणि हेच मेन गोष्ट आहे गाईज. गाईज, आपण जे अ, निसर्गाबद्दल तुम्हाला सांगणार आहे आणि जी नेचर स्ट्रीम आपण आता ह्या व्हिडिओमध्ये डिस्कस करतो आहे त्याचबद्दल काही गोष्टी भरपूर इम्पॉर्टंट आहेत, भरपूर अ, याच्यावरती काम झालं पाहिजे. कारण आता सध्या तुम्ही बघताय जेवढ्या गोष्टी इश्यू चालल्यात नेचरमध्ये, जशी झाडं कापली जातात, त्याच्यानंतर त्याची काही गोष्ट त्यावरती लक्ष दिलं नाही जात, झाडं लावली जात नाहीत तेवढ्या प्रमाणात. तर ही गोष्ट भरपूर इम्पॉर्टंट आहे गाईज. आम्ही हा जो हॅशटॅग one tree चालू केलेला आहे त्याच्यासाठीच चालू केलेला आहे. तर गाईज, तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये लिहून पाठवा की तुम्हाला काय वाटतं ह्या हॅशटॅग वन ट्रीबद्दल आणि तुम्ही किती प्रमाणे ह्या हॅशटॅगला तुम्ही पुढे घेऊन जाऊ शकता. त्याप्रमाणे कमेंट बॉक्समध्ये भरपूर टॅग करा हॅशटॅग वन ट्रीला. तर आपल्याला हा जो ट्रेंडिंग करायचा आहे आणि याच्यासाठी भरपूर सपोर्ट करा गाईज. एक झाड तरी लावलं तर त्याचा भरपूर फायदा होतो. तर ह्याच्यासाठीच आपण हॅशटॅग one tree चालू केलेला आहे. सध्या आपण बघू शकता आपल्या आजूबाजूला किती प्रॉब्लेम आहेत. एअर क्वालिटी डाऊन झालेली आहे. जे छोटे मोठे जे नेचर सायकल आहे ते सगळं पूर्ण डिस्टर्ब झालेलं आहे. तुम्ही बघू शकता मी आता इथे उभा आहे, तिथे पाठीमागे पण बघू शकता किती कचरा वगैरे आहे, किती पोल्युशन आहे. एअर डेन्सिटी तुम्ही बघू शकता किती डाऊन झालेली आहे. तर ह्यासाठीच आपण हॅशटॅग one tree आणि एक तरी झाड लावा, झाडे लावा झाडे जगवा हा कन्सेप्ट फॉलो करतो आहे. आणि ह्याच्यासाठीच आम्ही तुम्हाला अपील करतो आहे गाईज, भरपूर झाडं लावा, एकच झाड नाही पण जेवढी झाडं लावता येईल तेवढी लावा. गाईज, आपला जो नेचरचा कन्सेप्ट आहे त्याच्यासाठी एक भरपूर इम्पॉर्टंट गोष्ट सांगतो. ह्या नेचरवरती सगळे डिपेंड्स आहेत, आपण पण डिपेंड्स आहेत, त्याप्रमाणे प्राणी पक्षी सरपटणारे प्राणी हे सगळे डिपेंड्स आहेत. आणि ही पूर्ण लाईफ सायकल आहे, ही आपण लहानपणापासून शिकत आलो आहे, सगळ्यांना माहिती आहे ही गोष्ट, शाळेमध्ये परत इन्व्हायरमेंटल सायन्समध्ये सगळ्यांनी शिकलेली आहे. तर हीच गोष्ट आपल्याला फॉलो करायची आहे. सध्या आपला जो इन्व्हायरमेंट आहे, सध्या आपला जो पोल्युशनचा रँकिंग आहे की सगळ्यांना माहिती आहे कशा प्रकारे खालवलेला आहे आणि कशा प्रकारे आपला प्रॉब्लेम्स आहेत नेचरमध्ये. तर जी ही फूड सायकल आहे, ही जी लाईफ सायकल आहे ती आपल्याला सरळ करायची आहे आणि सरळ जेवढ्या प्रमाणात करता येईल तेवढी आपण करू. ऑब्वियसली आपण पूर्णप्रमाणे करू शकत नाही, पण जेवढ्याप्रमाणे करू तेवढी करता येईल तेवढी करू आपण. त्यासाठीच हा आपला छोटासा प्रयत्न आहे. तर एक झाड नक्की लावा आणि आम्हाला ॲटलिस्ट कमेंट करून सांगा की कशाप्रकारे तुम्ही ती झाडं लावलेली आहेत आणि इथे झाडं लावल्यामुळे काय फ फरक आलेला आहे आणि कसा तुम्ही तो जाणवलेला आहे. कारण त्या झाडांमुळेच हे जेवढे जीव आपल्या आजूबाजूला असतात आपण सोडून त्या सगळ्यांचे जीवनमान त्याच्यावरती डिपेंड असतं. ते कशाप्रकारे त्यांचं पूर्ण फूड सायकल असतं. तुम्हाला पण माहिती आहे की पक्षी झाडांवरती त्यांची घरटी बांधतात, ते राहतात, त्यांच्यासाठी ते पूर्ण जग असतं आणि ते कसे खातात काय गोष्टी त्यांच्यासाठी पूर्ण झाडच असतं ते सगळं, कारण त्याच्यापासून त्यांना सगळं खायला भेटतं, त्यांना राहायला भेटतं. तर हा पूर्ण फूड सायकल आणि लाईफ सायकल ते लोकं जगतात. तर आपल्याला पण त्या ठिकाणी ठेवून बघा गाईज, तर तुम्हाला समजेल ही किती इम्पॉर्टंट गोष्ट आहे. आपल्याला सध्या तरी वाटतं आपण एका सिमेंटच्या घरामध्ये राहतो, पण जे आपले अँसेस्टर होते, जे आपले पूर्वज होते, त्या लोकांनी पण याच्यापासूनच सुरुवात झाली आहे. सध्या माणूस खायला तर जेवणच जेवतो आहे आणि त्यापासून जे जेवण येतं आहे ते सगळं झाडांपासून येतं आहे, जे नेचरपासूनच येतं आहे. तर हा पूर्ण फूड सायकल आहे. तर ह्या फूड सायकलला नक्की लक्षात ठेवा आणि एक तरी झाड लावा आणि कचरा टाकू नका, प्लॅस्टिक टाकू नका.
तर गाईज, आता हॅशटॅग one tree नंतर आता आपण दुसरा अजून एक कन्सेप्ट फॉलो करणार आहे, तो म्हणजे हॅशटॅग save Ocean आणि क्लीन ocean. गाईज, बघू शकता हा कचऱ्याचा ढिगारा आणि हाच कचरा म्हणजे वेस्ट मॅनेजमेंट प्रॉपर होत नाही आपल्या ते, हेच तर सत्य आहे आणि हे उदाहरण आहे तुमच्यासमोर, बघू शकता. तर वेस्ट मॅनेजमेंट पण भरपूर इम्पॉर्टंट आहे, ते आपल्याकडे सध्या होत नाही आहे. काही प्रमाणात होतं, असं नाही की नाही, पण सध्या जो आपला एज्युकेशन बॅकग्राऊंड आहे आणि कशाप्रकारे वेस्ट मॅनेजमेंट करायचं ते सगळ्यांना माहीत नाही. तर नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा ह्याबद्दलही. तर गाईज, जे समुद्र आहे आणि जे पाण्याची पात्र आहेत, जसे आपल्याकडे भरपूर सोर्सेस आहेत पाण्याचे, नदी आहे, छोटे छोटे ओढे आहेत, छोटे मो अतांक समुद्र आहे. आपल्या जो देशाला भरपूर मोठा समुद्रकिनारा लाभलेला आहे, त्यामध्ये भरपूर पोल्युशन झालेलं आहे. तुम्हाला पण ह्या गोष्टीची जाणीव असेल की आपल्या समुद्रांमध्ये किती टाईपचा कचरा टाकला जातो, कुठल्या टाईपचा कचरा टाकलो. त्याच्यामध्ये एक प्लॅस्टिक हा सर्वात मोठा डिकम्पोजेबल पार्ट आहे. तर तो आता आम्ही एक तुम्हाला नोटीस करून देतो आहे की गाईज, नक्की एवढं लक्षात ठेवा की प्लॅस्टिक टाकू नका पाण्यामध्ये, जे डिकम्पोज होत नाही, तर त्यामुळे भरपूर प्रॉब्लेम्स होतात. त्यामुळे तुम्ही पाहू शकता कशाप्रकारे पूर्ण जैव जेवढं जीवन आहे, जेवढ्या प्राण्यांचं ज्या त्याच्यावरती डिपेंड्स आहेत, जे पूर्ण जीव आहे त्या पाण्यावरती डिपेंड असतात, तर त्यांचं पूर्ण लाईफ सायकल डिस्टर्ब होऊन जातं. तर हे प्लॅस्टिक टाकू नका समुद्रामध्ये, तर हे आम्ही तुम्हाला अपील करतोय गाईज. तुम्ही पाहू शकता इथे पण किती सारा कचरा आहे, सध्या तो वाहून जातोय. प्लॅस्टिक पण भरपूर टाकलेलं आहे या पाण्याच्या पात्रामध्ये. तर नक्की ह्या गोष्टीची काळजी घ्या गाईज. आणि आपला जो हॅशटॅग save Ocean आहे त्याला भरपूर लोकांपर्यंत जाऊ दे, भरपूर टॅग करा, आमच्या कमेंटमध्ये टॅग करा. तुम्ही पण ह्या आयडिओलॉजीबरोबर असाल तर नक्की टॅग करा. गाईज, आता आपण ह्या व्हिडिओ ही व्हिडिओ जस्ट फक्त तुम्हाला जस्ट तुम्हाला सांगण्यापूर्वी नोटिफाय करण्यासाठी होती. तर आतापर्यंत तुम्ही जेवढा सपोर्ट दिला आम्हाला त्यासाठी भरपूर धन्यवाद. आणि अजूनपर्यंत तुम्ही आमच्या चॅनलला नक सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की वन व्लॉगला सबस्क्राईब करा, कारण आम्ही अशाच प्रकारचे कॉन्टेंट जे नेचरच्या रिलेटेड आहेत, जे प्रॉब्लेम सध्या चालले त्यावरती आम्ही घेऊन येणार आहे. प्रॉब्लेम सोडून जे प्रॉब्लेम सॉल्वर आहेत, जे सध्या ह्या गोष्टीवरती कामं करत आहेत, ते पण कॉन्टेंट आम्ही घेऊन येणार आहे तुमच्यासाठी. तर गाईज, ह्या चॅनलला अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला भरपूर लोकांना शेअर करा, तर आमच्या चॅनलबद्दल तर माहीत पडेल आणि ही जी गोष्ट आपण करतोय जे नेचरच्या रिलेटेड आहे ती पण लोकांना शेअर होईल. गाईज, आता मी ही व्हिडिओ इथे संपवतो. तोपर्यंत गाईज टेक केअर, असेच आमच्याबरोबर राहा आणि हॅशटॅग one tree लक्षात राहू दे, हॅशटॅग save Ocean लक्षात राहू दे, प्लॅस्टिक कचरा करू नका, वेस्ट मॅनेजमेंट कशा प्रकारे तुम्ही करता ते पण आम्हाला लिहून पाठवा, तुमचे सजेशन आम्हाला लिहून पाठवा. तोपर्यंत guys take care, see you in next vlog.